जव्हार सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयातील कामांच्या सुरक्षा अनामत रक्कम बँकेतून ठेकेदाराच्या नावे काढण्याचा डाव फसलाय. 111 कोटी 63 लाख रुपये इतकी मोठी रक्कम बँकेतून काढताना जव्हार ACBI बँकेतील कर्मचाऱ्याच्या लक्षात आले आणि त्याच्या सतर्कतेमुळे अधिकारी आणि ठेकेदारांचा डाव फसलाय. दरम्यान या प्रकरणी आता चौकशी सुरू झाली. तर विक्रमगड विधानसभेचे आमदार, भाजपचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी हा विषय मुख्यमंत्र्यांना सांगून SIT चौकशी लावण्याची मागणी करणार असून हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलून धरणार आहे. या बाबतीत मागील हे काळात असा अपहार झाल्याचा संशय आम्हाला असून मागील काळातील चौकशी आणि आताच उघड झालेल्या प्रकारातील चौकशीही करण्याची मागणी आम्ही करत आहोत, असं त्यांनी सांगितलंय.
मला सांगा, जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागाचा एक घोटाळा समोर येता येता तो राहिलेला आहे. बँकेच्या सतर्कतेमुळे हा घोटाळा होता होता वाचला. नेमकं काय आपल्यापर्यंत माहिती आहे आणि काय कारवाई तुम्ही आहे?
PWD Jawhar या ठिकाणी मला सुद्धा समजलं की 111 कोटीचा जो घोटाळा या ठिकाणी झाला आहे, त्या ठिकाणी चौकशीसुद्धा केली, परंतु काही सतर्कतेमुळे या ठिकाणी तो होऊ शकला नाही. आणि अशा प्रकारचे यापूर्वीसुद्धा घोटाळे होण्याची शक्यता आहे. मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रराजे भोसले साहेब यांना पत्र लिहून यांची SRT चौकशी झालीच पाहिजे, कारण हा आदिवासी भाग आहे, आदिवासी बहुल आहे भाग आहे आणि या भागामध्ये सातत्याने अशा प्रकारचा भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न होतो. आणि हे जे ओबी कंस्ट्रक्शन आहे ज्याच्या नावाने हा केले, ह्या लोकांवरती FIR झाला पाहिजे. त्याचप्रमाणे कठोरात कठोर शिक्षा यांना झाली पाहिजे. या आदिवासीच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही मंडळी आहे आणि मी हा घोटाळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी हा विषय लावून धरून आणि त्या ठिकाणी ह्या घोटाळा आणि यापूर्वी झालेले घोटाळे असतील हे उघडकीस आल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.